नाताळ किंवा ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी 25 डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. काही ठिकाणी या सणाऐवजी एपिफनी सण 6, 7 किंवा 19 जानेवारीला देखील साजरा केला जातो. ख्रिश्चन श्रद्धेनुसार नाताळ हा सण 12 दिवसांच्या ख्रिसमसटाईड नावाच्या पर्वाची सुरुवात करत असतो. येशूंनी संपूर्ण समाजाला प्रेम आणि मानवतेची शिकवण देणारे येशू हे ख्रिस्ती धर्माचे संस्थापक मानले जातात. सहसा लोक भेटवस्तूंची देवाणघेवाण करून, त्यांची घरं सजवून, परेड किंवा पार्ट्यांसह साजरे करून आणि प्रार्थना समर्पित करून आणि खाण्यापिण्याचे सामायिक करून ख्रिसमस कसा साजरा करतात. या ख्रिसमस निमित्त BULDHANA शहरातील न्याझरीन चर्चवर आकर्षक अशी रोषणाई करून सजवण्यात आलाय. ख्रिश्चन समाजाचा सर्वात मोठा सण नाताळ मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. त्याची पूर्वतयारी देखील करण्यात आली आहे.